अमरावती शहरातील मुख्य वाहतुकीचा कणा असलेला राजकमल उड्डाणपूल बंद झाल्यानंतर आता अमरावतीकरांच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम होत आहे. वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचे हाल होत असतानाच भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नितीन धांडे आणि कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीने शासनाचे लक्ष वेधले आहे.
अमरावती शहरातील मुख्य वाहतुकीचा केंद्रबिंदू असलेला राजकमल उड्डाणपूल दुरुस्तीमुळे बंद करण्यात आला आहे. या निर्णयामुळे शहराच्या हृदयस्थळी मोठी वाहतूक कोंडी दिसून येत आहे. नागरिकांना कार्यालय, शाळा, बाजारपेठ या सर्व ठिकाणी जाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नितीन धांडे आणि कार्यकर्त्यांनी पंजाबराव देशमुख बँकेसमोर आंदोलन सुरू केले. त्यांनी शासनाला मर्च्युरी टी पॉइंट ते रेल्वे स्टेशन मार्ग पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. कार्यकर्त्यांनी शासनाविरोधात नारेबाजी केली आणि नागरिकांच्या त्रासाला वाचा फोडली. आंदोलनात पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासनाकडून या मागणीवर काही निर्णय होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत अमरावतीकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे.
आता काल अतिशय तातडीने बी एन सीच्या म्हणण्यानुसार हा ब्रिज बंद करण्यात आलेला आहे. हा फ्लायओव्हर आहे. हा फ्लायओव्हर बंद झाल्याबरोबर वाहतुकीचा प्रॉब्लेम चालू झाला शहरात. काल समजा तुम्ही पाहिलं असेल, अक्षरशः अर्धा अर्धा तास लोक थांबले होते इथे गाड्या घेऊन. अशा वेळेस समजा तुम्ही एखादा मेजर तुमचा एखादा रूट आहे तो तुम्ही बंद करणार आहे वाहतुकीकरता, तर तुम्हाला एक ऑल्टरनेटिव्ह अरेंजमेंट करून द्यायला पाहिजे. तेच सांगण्याकरता आम्ही आज इथे आलो आहे. प्रशासनाला सांगण्याकरता, मन मनपाच्या लोकांना, ट्रॅफिकला, ट्रॅफिकच्या डिपार्टमेंटला की एक तर तुम्ही हा मार्ग मोकळा करा, इथून उघडून द्या जे आधी होतं, नाही तर मग दुसरा मार्ग शोधा बरोबर, ज्या कारणाने त्रास होणार नाही. पुढे आता गणपती फेस्टिवल आहे, लोकांची वाहतूक वाढणार आहे, याचा त्रास नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही इथेच करता इथे आलो आहे की तुम्ही ऑल्टरनेटिव्ह अरेंजमेंट लवकर द्या, तरच तो ब्रिज बंद करा, असं एकदम बंद नका करू.
वाहतुकीच्या समस्यांवर तोडगा काढणं गरजेचं आहे, अन्यथा अमरावतीकरांच्या सहनशक्तीची परीक्षा होतच राहणार आहे. मोर्चुरी टी पॉईंट मार्ग पुन्हा सुरू होणार का हे आगामी दिवसात स्पष्ट होईल.